तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pharma Boy. मी एक फार्मासिस्ट आहे. मी एका हॉस्पिटलमध्ये ॲज अ फार्मासिस्ट म्हणून काम करतो आणि रोजचा एक्सपिरियन्स इंटरनेटसोबत शेअर करण्याचा ट्राय करतो. तर आज आपण बोलणार आहे शुगरबद्दल, नुसत्या नॉर्मल शुगरबद्दल नाही. तर आज एक पेशंट भेटला ज्याचं वय वर्ष होतं 18 आणि त्याला होती शुगर. ऐकूनच मला ते कसं तरी वाटलं की लिटरली 18 वर्षाच्या मुलाला जे आहे ते शुगर झालेली आहे. आता ते टाईप 1 होतं की टाईप 2 त्याबद्दल मला काही क्लॅरिटी नव्हती, कारण आता ॲज सच आपण त्यांना विचारू शकत नाही की बाबा जन्मापासून आहे की वगैरे असं, कारण समोरच्या पेशंटला पण जे आहे ते थोडंफार विचित्र वाटतं असं विचारणं देखील, त्यामुळे मी विचारलं नाही. पण तरीसुद्धा 18 वर्ष वयामध्ये जर शुगर झाली तर थोडीशी अवघड गोष्ट आहे. टाईप 1 असेल तर मग आपण काही याबद्दल करू शकत नाही. पण जर टाईप 2 डायबिटीज असेल, ज्यांना माहीत नाही टाईप 1 आणि टाईप 2 डायबिटीज काय, तर टाईप 1 डायबिटीज आहे तो जो जेनेटिक आहे, म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये जर कोणाला झाला असेल तोच कुटुंबामध्ये पुढे जर होत चालला असेल त्याला म्हणतात टाईप 1 डायबिटीज, ज्यामध्ये पॅनक्रियाजमधून इन्सुलिन नावाचा हॉर्मोन निघत नाही. इन्सुलिन निघालं नाही तर बॉडीमधली शुगर जी आहे ती प्रॉपरली आपल्या शरीरापर्यंत पोहोचत नाही, विकनेस पण येतो, त्याला म्हणतात टाईप 1 डायबिटीज. टाईप 2 मध्ये काय की आपलं सगळं खानपान बिघडलं, त्यामुळे पॅनक्रियाजला थोडंफार आपण म्हणा डॅमेज झाला किंवा प्रॉपर तिथे इन्सुलिनचं प्रोडक्शन होत नाहीये, त्या कारणाने होतो टाईप 2 डायबिटीज. टाईप 2 जो आहे तो आपल्या वाईट जीवनशैलीमुळे होतो आणि टाईप 1 बाय बर्थ असतो. टाईप 1ला आपण काही ट्रीटमेंट नाहीये, इन्सुलिन घ्यावं लागतं, गोळ्या घ्याव्या लागतात. पण टाईप 2 डायबिटीज जो आहे तो ट्रीट केला जाऊ शकतो, नीट केला जाऊ शकतो. त्याचं कारण असं, तो झालाय कशामुळे, आपल्या वाईट जीवनशैलीमुळे. जशी जीवनशैली लाईनवर आली तसा आपला शुगरची लेवल नॉर्मलवर येते. तर हा 18 वर्षाचा पेशंट होता. आता महत्वाची गोष्ट अशी की जर तुम्ही दवाखान्यात गेले तर डॉक्टर फक्त तुम्हाला लिटरली फक्त गोळ्या देऊन देणार, मेटफॉर्मिन 500 घे, थोडी जर अजून वर खाली झाली, म्हणजे जर खाली झाली तर मग बंद करून टाकतील, वाढली परत ॲड कर, ग्लिमी घे, असं त्यांची स्ट्रेंथ वाढत चालती. त्यापेक्षा पथ्य पाळणे हे खूप चांगला उपाय आहे. चांगलं जे आहे ते लाईफस्टाईल ठेवा, वजन कमी ठेवा, व्यायाम करा. या गोष्टी जरी केल्या तर टाईप 2 डायबिटीज म्हणजे आपली शुगर जी आहे ती लेवलमध्ये राहते. तर ही गोष्ट महत्वाची आहे. पण काय होतं की गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये असे जे पेशंट असतात त्यांना प्रॉपर त्यांची काउन्सिलिंग होत नाही, त्यांना कोणी सांगत नाही. जस्ट because डॉक्टरांनी सांगितलंय गोळ्या घ्यायच्या, शुगर झालेली आहे, तर ते कंटिन्यू गोळ्या घेत चालतात. त्यामुळे मला कुठेतरी वाटतं की गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ही थोडीशी एक वीक पॉईंट आहे की तिथे प्रॉपर कन्सल्टेशन होत नाही. आणि काय होतं, OPDला भरपूर सारी गर्दी असते आणि गर्दीमध्ये कधी कधी मला पण हे रिअलाईज झालेलं आहे की आपण डिरेक्टली पेशंटला फक्त गोळ्या सांगतोय. <clears throat> ही दोन टाइम घे, ही एक टाइम घे, सकाळ, दुपार, संध्याकाळ. पण तिथे आपण जे आता गर्दीमुळे जर बरोबर गोष्ट आहे, गर्दीमुळे आपल्याला पण देखील पटपट पटपट पेशंटला जे गोळ्या देऊन त्यांना सांगावं लागतं, सकाळी घे, दुपारी घे, संध्याकाळी. कधी कधी पेशंट कन्फ्यूज होतो आणि चुकीचा डोस जो आहे तो घेतो. आता इथे आपण मी असे म्हणणार नाही की पेशंटची चुकी आहे, कारण इथे पेशंटची चुकी नाही आणि इथं जे काम करतात त्यांची पण चुकी नाही. थोडाफार टाइम पर्टिक्युलरली त्यांना द्यायला हवा एज्युकेट करण्यासाठी की नक्की या गोळ्या कशाच्या आहेत, घ्यायच्यात कशा, आणि फरक पडल्यानंतर प्रॉपरली म्हणजे दुसऱ्या बेसिक लाईफस्टाईलबद्दल देखील एज्युकेशन देणं गरजेचं आहे असं मला वाटतं पर्सनली. <clears throat> त्यामुळे अशा गोष्टी इम्प्लिमेंट लवकरात लवकर होतील गव्हर्नमेंटकडून अशी अपेक्षा करतो. गव्हर्नमेंटकडून फक्त आपण अपेक्षाच करू शकतो आणि जे काही आपल्यापर्यंत होईल तो मी प्रयत्न करतोच आहे. तर असाच एक छोटासा व्हिडिओ होता की गव्हर्नमेंटमध्ये मला असा एक एक्सपिरियन्स आला की 18 वर्षाच्या मुलाला शुगर झालेली होती. आणि अजून एक तुमच्यासोबत मी I guess funny incident, एक फनी तर नाही म्हणणार, सिरियस इन्सिडेंटच होता तो. की मी तुम्हाला सांगितलं असेल की एक पेशंट होता ज्याची मेडिकल हिस्ट्री क्लिअर होती आणि जस्ट because त्या दिवशी खूप गर्दी होती म्हणून इंटर्नने त्याला मेटफॉर्मिन 500ची गोळी लिहून दिली होती. मलाच थोडंसं हे झालं की एवढ्या गर्दीमध्ये जर डॉक्टर त्यांचा सेन्स ऑफ माइंड जर वापरू शकत नसतील, ऑलरेडी क्लिअर पेशंटला डॉक्टर जर मेटफॉर्मिन 500 लिहून देत असतील तर ही किती डेंजर गोष्ट आहे. त्यामुळे मी तुम्हाला हा ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलंय की अशा डॉक्टरांपासून लांब राहणं गरजेचं आहे. पण तरीसुद्धा कुठेतरी असं वाटतं की शक्यतो तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जर बीपी शुगरच्या गोळ्या जर घेताय ना तर टाइम टू टाइम चेकअप घेत चला, फॉलोअप घेत चला. त्यामुळे स्वतःचीही आपल्याला काळजी राहील. कारण जर डॉक्टर सांगत नाहीत म्हणून आपण गोळ्या कंटिन्यू करायच्या नाही, त्या गोळ्या काय आयुष्यभर खाण्यासाठी तुम्हाला तिथे ठेवल्या गेलेल्या नाहीयेत. ते फक्त सध्या तुमचं मॅनेजमेंट म्हणून तुम्हाला ठेवलंय की शुगर जास्त वाढली की फक्त मेंटेन कशी राहील, नीट कशी राहील यासाठी त्या गोळ्या असतात ॲज अ सपोर्ट. त्या आयुष्यभर घ्यायचं नाही. आयुष्यभर घेतलं की पुढे जाऊन तुमची किडनी, लिव्हर जे आहे त्याचं पूर्णपणे याचं वाटोळ होईल. या गोष्टीची काळजी घ्या. फॉलोअप घेत शुगर बीपीच्या गोळ्यांचा. तो आता 18 वर्षाचा होता, त्याचं आता कधी कमी होतंय ते त्याचं त्यालाच माहीत. जर त्याने प्रॉपरली जर ट्रीटमेंट घेतली, डॉक्टरांकडून सर्व जे आहे ते फॉलोअप घेतले तर I hope patient लवकर बरा होईल. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया पुढच्या अशा नवीन एक्सपिरियन्स सोबत. तोपर्यंत धन्यवाद.